सुख के सब साथी दुख में न कोई, सुख के सब साथी दुख में न कोई, मेरे राम तेरा नाम एक सच्चा दूजा न कोई, सुख के सब साथी दुख में न कोई. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, चालू आहे आमचं, ती गवत घेऊ राहिली, मी बसलेलो होतो, पण ती म्हणे घ्या मग व्हिडिओ करून, मग आता काय करता. मग आता असं आहे बरं का, ऊन पाहिलं किती कडक आहे, म्हणजे मी घामाघूम झालेलो आहे, तिथं काम करू राहिली, पावसाचा पत्ताच नाही अजिबात. पण मग मला बसून असं याच्यावानी होतो काय आपण कोणतं पाप केलेलं आहे बुवा, ती एकटी काम करती आणि आपण हे करायचं कसं वाटत नाही, ते बराबर वाटत नाही. पण मग आता आले नशिबाला भोग, ते भोगल्याशिवाय काय खरं आहे का, आहे की नाही रे?
त्याचा काय विचार करायचा अहो एवढा? हा सांगा बरं, त्याचा विचार नाही करायचा का हो भावा बहिणींना? सांगा नाना बोल तुमच्या.
अरे तसं नसतं बाई, असं आहे बरं का.
हा
काही गोष्टी अशा घडल्या का, आता काल संध्याकाळचा आपला व्हिडिओ झाल्यानंतर एक गोष्ट अशी घडली का मला थोडं असं मॅचसारखं झालं का बा, ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते ना त्यावेळेस आपल्यासाठी कुणीच नसतं, असं असतंच आणि असं घडतंच.
हं हं आहेच तसंच आहे, तसंच आहे.
हां, पण आता
आता मग आता कसं आहे असं.
हवाय जाऊन दे, आपण आता कसं आहे माहिती आहे का, लेकरा बाळाच्या आपल्या लेकरा बाळाच्या तोंडाकडे पाहून आपण लढायचं आहे.
हा
आणि आपलेच भाऊ बहीण परत काय म्हणते माहिती आहे का, का नाना भाऊ दररोज दररोज तेच तेच रडगाणं सांगायला लागला.
हं
आता मी फक्त हां
अहो नाही म्हणणार, नाही म्हणायचे, नाही म्हणायचे. भाऊ बहीण कसं काय म्हणतील? आता आमच्यावर वेळ आलेली म्हणून मग आम्ही सांगतोय बुवा तुमच्यापाशी मन मोकळं करतो बा थोडं.
जेवढं घडतं तेवढंच तुमच्या समोर सांगतो.
हा
आणि आपल्या बऱ्याचशा बहिणीची काल एका ताईची कमेंट आली होती, जयश्री ताई म्हणा नाव होतं त्यांचंवालं, त्यांची कमेंट आली होती का पुण्याला चांगला दवाखाना आहे एक सरकारी, तिथं तुम्ही या, मी तुमचा नंबर लावून देते, असं त्यांनी पण सांगितलं.
हं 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 हं
बऱ्याच जणांनी सांगितलं का सरकारी दवाखान्यात ऑपरेशन करून घ्या, काही अडचण आली तर आम्हाला फोन करा, बऱ्याच जणांनी सांगितलं.
हं
पण आता तुम्ही तरी समजा माझे सोशल मीडियावरचे भाऊ बहिणी आहेत, बरोबर आहे की नाही, हे आपले सोशल मीडियावरचे भाऊ बहिणी आहेत आणि ज्यांच्याबरोबर आपलं रक्ताचं नातं आहे, ज्यांच्याबरोबर आपण लहानाचे मोठे झालो, ज्यांच्याबरोबर समजा लग्न झाल्यानंतर तुहे पाहुणे झाले काही, माये पाहुणे झाले काही, असं ज्यांच्याबरोबर आपले संबंध आहेत, आपण ज्याच्या सुखदुःखात हजेरी लवितो, ज्यांच्या सुखदुःखात आपण दररोज जातो येतो, तर त्याच्यातलाच एक अनुभव असा आला मला का मला माझ्यावरच विश्वास बसला नाही.
हा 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 अहो अनुभव असा आलाय भावा बहिणींनो, मी ना एका पा आता सांगणार नाही मी नाव काहीच, फक्त पाहुणा म्हणणार आहे बरं का.
एका पाहुण्याला फोन केला होता दोन तीन दिवस झाले तेव्हा, का बुवा असं असं झालंय बुवा, मग पैशांची गरज आहे बुवा, करा काम. तर ते हा म्हणले बरं का, पण आतून असा बारीक आवाज आला का बुवा कायला द्यायचे बुवा पैसे, असं तसं, असं बारीक आवाज आला स्त्रीचा बुवा किंवा असं.
हम्म आणि त्याच्यातून आवाजाचा असं म्हणजे ते उद्देश असा का बुवा यो व्हिडिओ करतो याला पैसे भेटते बुवा.
हां हां
आता भावांनो बहिणींनो, माझं हे चॅनल मोनिटाईज झालेलं आहे, मला याच्यात काही कळत नाही बरं का, मला एक जणांनी करून दिलेलं आहे, पण रुपड्या मला भेटत नाही याच्यातून.
हां.
पण असू द्या समजा त्यांचं ऐका तिचं एकदा.
पण मग मला असा बा घरातून आवाज आला का बुवा कशाला हा म्हणता तुम्ही, आम्ही काही जास्त रक्कम मागितली पण नव्हती बरं का.
आम्ही दहा हजार रुपये मागितले होते.
हां, पण मग ते बारीक आवाज आल्यामुळं माझं मनाचं इतकं हे झालं दुःख मनामध्ये, तुम्हाला काय सांगावं. आणि ज्या वेळेस त्यांना त्यांच्यावर वेळ होती का, त्यांनी मला न विचारता त्यांनी त्यांच्या परस्पर त्यांनी काम केलं, त्यांनी स्वतः.
मी स्वतः मी हिला विचारलं सुद्धा नव्हतं, ते घरात एका डब्यात तिच्या कानातले ठेवलेले होते, तर ते मी स्वतः कान टाकून त्या माणसाला त्याच्या घरी नेऊन पैसे दिले होते.
हां हां
तेव्हा तर माझ्याकडे मोटरसायकल बी नव्हती, मी एस टीनं जाऊन पैसे दिले होते, भाड्याचे सुद्धा पैसे घेतले नव्हते, आणि जे गहाण टाकलं होतं त्याचे सुद्धा पैसे मी घेतले नव्हते त्यांचे व्याजाचे त्यांच्याकडून.
हां. आणि त्या त्या टायमाला म्हणजे मला कधी माहीत झालं बुवा, मी ते कानातलं पाहायला गेले ना त्या टायमाला मी म्हणलं माझ्याकडून कुणीकडं पडलं का काय बुवा, हरवलं काय, असं माझ्या असं वाटलं.
म्हणजे अशी अवस्था
आणि मग मी यांना म्हणलं अहो मा कानातलंच होतं इथं ठेवेल मी, पण कुठं गेलंय काय माहिती, म्हणलं सापडानच, म्हणलं नेमकं गेलं हरवलं काय. मग मला त्यांनी सांगितलं का नाही रे मी असं असं केलं. म्हणजे बघा आपण समोरच्यावर किती विश्वास दाखवितो आणि समोरच्याचा आपल्यामध्ये उलशक सुद्धा जीव गुंतत नाही किंवा विश्वास नाही किंवा काळजी नाही.
नाही. आता जाऊ दे,
आपण सगळ्यांची काळजी करतो का नाही? हां, मग त्या टायमाला असं एकदम खचल्यावानी झालं एकदम, म्हणजे असं टचकन डोळ्यात पाणी आलं. त्याच्यामुळे ना का बुवा कोणावर विश्वास ठेवा का नाही ठेवा तेच कळत नाही आज.
नाही नाही आपले विश्वास ठेवायचा राहतो, विश्वास ठेवायचाच.
हां, असं नाही राहत ना. हां, असं ठेवा का नाही असं म्हणजे मनातून असं जाणवलं का बुवा काही खरं नाही, कोण नाही कोणच, कोणीच कोणच नाही, खरं आहे का नाही? हां, असं.
नाही नाही असं कसं काय म्हणता येईल ना बा. मला काय म्हणणं आहे माहिती आहे का भावांनो बहिणीनो, रडू नको बरं का भावांनो बहिणीनो, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तुम्ही पैसे देऊ नका पण निदान आधार तर देता का नाही.
हां, आधार द्या किंवा मग असा बारीक आवाज आला ना का निदान फोन तर बंद होऊन द्यायचा होता, निदान आम्हाला कळलं नसतं बुवा. तुम्ही तुमचं पैशांचं काम करा किंवा नका करू, तुम्ही आज उद्या किंवा अडचण सांगा, पण असा आवाज नव्हता यायला पाहिजे घरातून का बुवा नका हो म्हणू, पैसे आहे आपल्याकडं नाही असं काहीतरी म्हणा, नाही म्हणा.
म्हणजे ज्यावेळेस त्यांच्यावर वेळ होती ना त्यावेळेस आपण धावून जातो, आणि आपल्यावर वेळ येते का तेव्हा आपलं कुणीच नसतं.
हां, मग असं आहे ना आप असं नाही ना राहत मग.
असं आहे.
हा
आता तुम्हाला काय सांगावं भावांनो बहिणींनो, हवा पोराचं तेरावीला ॲडमिशन घेतलं सायन्सला, त्याचे पैसे भरले. मुलीचं बारावीला ॲडमिशन घेतलं, तिचे पैसे भरले. स घरात दवाखाना चालू राहतो, आईवडील म्हातारे झालेले, त्यांचा दवाखाना चालूच राहतो. प्रत्येक गोष्टीत पैसा लागतो आजकाल.
कोणत्या ह्याच्यात पण
हे मकाचं याचं त्याचं पीक उभं केलं, याच्यात पैसे घातले, ह्या ऊसाची मेहनत बिहनत केली, याचे पैसे घातले, येणार आहे आपल्याला दोन दिवसानंतर. पण मग आज तर आपल्याला त्याच्यात पैसे घालावं लागले ना, बरोबर आहे का नाही?
हम्म मग आणि यांच्या पायाचा असं अचानक झाल्यामुळं पैशांची इतकी गरज भासू राहिली ना, त्याच्यामुळं दवाखाना लेट चाललाय आज आज उद्या उद्या.
आणि
मग आता कसं काय करायचं सांगा तुम्हीच.
असं आहे ना.
हा
आणि ते मिस्त्री लोक आलेच नाही, नुसते येतो येतो म्हणले.
आलेच नाही ते लय थापाडे मारून राहिले मी.
आज तर काय फोन केला त्यांना सकाळी, तर ते म्हणे का कुठं आम्हाला मोठा महादेवाला जायचंय. म्हणजे मिस्त्री लोक यायना, कोणीच यायना. आणि ज्यांना मी माझं समजित होतो का त्याच्यातलं एक पाहुणा रावळा आहे, पाहुणा रावळा फोनसुद्धा करीत नाही का पायाचं बरं आहे का, तुम्ही मदत नका करू, पण विचारित सुद्धा नाही कोणीच. हिचं गणगोत बी नाही आणि माझं गणगोत बी नाही, कोणीच विचारित नाही,
अहो नुसते दोन शब्द जर विचारले ना का हो बरं आहे का तुमच्या पायाचं, अहो निम्म दुखणं हलकं होतं निम्म, पण विचारायला सुद्धा त्यांना वेळ नाही.
बरोबर आहे ना?
तेव्हा जाऊ द्या चालतच अस.
आणि तरी आम्ही हसून खेळून हसाय खेळायचेच व्हिडिओ बिडिओ बनवत राहतो फेसबुकला याला त्याला.
हा हम्म
जाऊन ते आपलं दुःख आपल्या जवळ राहतं, आपण आपलं दुःख कोणा कोणाला सांगणार आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म अहो पण मग मनातून कधीतरी उकळ्या फुटात्याच ना, असं वाटतच ना कोणाला तरी सांगावं बरं का हे पटकन असं काहीतरी मन माणूस नाही म्हणत का एखादं लई दुःख सा दुःख साचलंय बा माय मनामध्ये लई, मग मी कोणाजवळ तरी मन मोकळं करीन म्हणून ते कधीतरी उखाळ्या पाखाळ्या निघाते.
मग उकळ्या पोटात आहे, पण मग
हा पण मग आता काय करावं मग आता?
नाही काढायचं ना आता.
हा नाही काढायचं तर ते येतच ना.
आता हे जर व्हिडिओ त्यांनी जर बघितला ना, जे आपल्याला असं बोललेत त्यांनी जर बघितलं ना, तर मग त्यांचा फोन येईनच, मग ते म्हणतेनच, मग त्यांना त्यांची आपण जागा दाखवून देणार.
हा हा का मग तुम्ही
पण आज नाही, कारण आज माझ्यावर वेळ आलेली, माझ्यावर वेळ आलेली, त्याच्यामुळं मला गप बसून काय म्हणते ना, पोटात शिरून राहिल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म हा
कोणी काहीही म्हणू, कोणी काहीही करू, पण
मग आता काय करणार,
जाऊन द्या. कसं आहे, काही गोष्टी थोड्या याच्यात घ्याव्या लागत्या, काही गोष्टी अशा करावं लागत्या. बरं त्याच्यात काय झालं माहिती आहे का, निसर्ग साथ द्यायना हो, निसर्ग साथ द्यायना, पाऊसच नाही आहे.
निसर्गाचं साथ आहे ना, पाऊसच नाही.
पाऊस पाणी जरी असला, पिकं जोमदार असते दर्शिक, तर मग तर बरं झालं असतं दर्शिक. आता तुम्हाला त्याशीच दाखवलं, डुकरं माका खाऊ राहिले, काय निस्त्या आटाट्या इतक्या मागं लागल्या.
हा
मला तर एक कळत नाही भाऊ, मला साडेसाती आहे का काय काय माहिती,
काय मी त्यात नेमकं काय भानगड आहे का, देवालाच आपली परीक्षा घ्यायची आहे का काय?
काय भानगड काय आहे.
पण देवाला म्हणा तू किती परीक्षा घे, पण आम्ही परीक्षात उतरणारा तयारच आहे, परीक्षा द्यायलाच तयार आहे आम्ही, किती घे तू परीक्षा.
अरे किती दिवस परीक्षा अरे परीक्षा देऊ आपण, आणि परीक्षा घेऊन दे, परीक्षा घेतलीच पाहिजे.
हा हा ती चूक असो किंवा बरोबर असो पण आपण परीक्षा द्यातच राहणार.
पण
हा
किती बाऱ्या द्यायची,
द्यावंच लागणारच आहे, सामोरं जावंच लागणार आहे का नाही?
हम्म पण काही गोष्टीला अंतर राहतो का नाही भावांनो बहिणींनो?
हो अंतर राहतो तुमचं मान्य आहे मला, सगळं खरं पटतं तुमचं.
बरोबर.
पण आता आबा समोरून जर संकट येत असलं तर त्याला पाठ नाही फिरवायची, कधीच फिरवायची नाही, लढतच राहायचं.
नाही नाही लढणार लढणार रडणार नाही, लढायचंच लढायचंच आता.
मग हं
पण काय होतं माहिती आहे का, डोळ्यातून पाणी येतच हो.
मग आता काय करणार त्याला, डोळ्यातून पाणी येतच.
हम्म.
संकट आल्यावर कसं राहतं? हं
पण संकट एका बाजूनं नाही येऊ राहिले ना, सगळ्या बाजूनं संकट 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 नुसतं येडा टाकला बा मला तर. मला तर मी ते अभिमन्यू झाल्यासारखं झालं हो. हं? बाहेर निघू कसा मी याच्यातून आता?
आपणच निघायचं.
आपण निघणार तर आहेच आहे, पण निघू कसा आता?
हा कसं का व्हायना पण आपणच त्याला मार्ग काढायचा.
हं? शपथ सांगतो भाऊ मी, लेकरा बाळाच्या तोंडाकडे पाहून गप्प बसतो मी, नाही तर तुम्हाला सांगतो मला तर इतकं हे होतं, मला रडू लय जवळ आहे, पण एका मी रडलो तर ती रडन म्हणून मी रडत सुद्धा नाही, काहीच नाही. जसं होईन तसं करू, जसं चालन तसं होईन तसं. मग आता त्याला काय करू, मला शब्दसुद्धा सुचत नाही आता. हं? है की नाही?
काय करायचं मग आता?
जाऊ द्या, हेही दिवस जातील.
हं? जाते हे दिवस जाते, त्या बसून थोडीच राहणार आहे का?
हं. नाही राहणार.
हं? बसून नाही राहणार कोणते दिवस, सगळे जाणारच आहे.
जाऊ द्या भावांनो बहिणींनो, तुम्ही आमचं टेन्शन घेऊ नका.
हं?
तू काप गवत आता, हं?
हं?
तू गवत काप, मी ते डुकरानं खाल्लेली मका गोळा करून आणतो. दररोज एक दोन एक दोन कावळ्या निघात्यात. हं?
मग आता काय करता?
ती आता कावळ्या काढी मी काही लंगडत लंगडत कवाय ना. आणि तू गवत घे गठुडभर, मग मी गाडीवर परत नेऊन टाकीतो. हं? आहे की नाही?
बरं बरं चालेल ना मग, काढीत मग.
त्याला काय करणार आहे मग आता?
हं?
ती एकच गोष्ट धरून चालन का आपल्याला? हं?
कस काय करावं मग आता सांगा बरं. डोकं तर फार इतकी हँग व्हायची बारी झाली फार. हं?
हं.
डोकंच बंद पडलं असं वाटत, डोकं काम देतं का नाही काय माहिती, किंवा असं वाटत काही काही टायमाला टेन्शन घेऊन ये डोकं फुटत काय काय माहिती, इतकं टेन्शन येत.
मला तर फार असं जाऊन ते पोटभर जेवायचं, पोटभर जेवायचं आणि झोपायचं, काय आहे की नाही?
हं? हे डोकं फार असं डोकं असं भनभन करतं फार. हं?
जेवण जातं पोटभर,
कसं काय जेवण जाईन एवढं मोठं संकट संकट असल्यावर. हं?
जेवायचं मग त्याला काय, मी नाही जेवत का?
तुम्ही ना हे किती जेवते माहिती का, बहीण भावांना सांगते ना, त्यांचं तसं पाहायचं झालंय, त्यांनी एक दीड चपाती सुद्धा खाती नाही. काही काही टायमाला तर अर्धीच चपाती खाते, अर्धी चपाती झाली का लगेच झालं मला लई तोंडात घास फिरू राहिला, आमकं होऊ राहिलं तमकं होऊ राहिलं, लगेच हात धुवून टाकीत. आपण किती म्हणलं ना अहो खा खा.
नाही हो, जेवतो मी दोन चार चार चपात्या खातो मी, ही काही खोटं सांगत
हम्म असे चार चार चपाती जर खाल्ल्या असत्या तर कोणी सांगा तुमच्याकडे कोण तुम्ही चार चपात्या खात्या का दोन खात्या का एक?
खात असन ना मग, मा काय एवढा गांधाकणाच्या गांधाकणा माणूस आहे, चार चपात्या खाणार नाही काय मग?
हा. हम्म.
हां,
अहो तुम्ही पहिल्यांदी एक दोन दोन तीन पोळ्या खात होते, पण दुखण्यापासूनच सांगते हो.
असं म्हणणं मग जाऊन द्या.
मग
हा बा, टेन्शन नाही घ्यायचं, लढत राहायचं, जाऊ मरू जे होईन, जिथं उजेडन तिथं उजेडन, जे होईन ते होईन.
हम्म.
चला हां, मी आता मका काढितो, तू गवत घे.
लढत राहायचं. हां हां.
हां, आणि आमचे दुःख तुम्ही बी लय मनावर घेऊ नका, या गोष्टी चालूच राहणार आहे. संसार आहे, आहे की नाही? आमचं आहे घरोघरी मातीच्या चुली आहे, फक्त आमचं थोडं जादा आहे. आणि असं दुःख कोणाच्याच घरात येऊ नये ही मी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.
राम राम.